श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया खारं वांग. त्यासाठी बघा हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, कच्चे धने, आल्याचा तुकडा आणि लसूण. कच्च्या धन्याने खाऱ्या वांगाला एक वेगळी छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे कच्चे धने खारं वांगं बनवताना वापरायचे. आता वांगे आपण थोडंसं देठ कट करून छान बघून घ्यायचे, म्हणजे किडके हे असले तर लगेच दिसून येतात. सगळे वांगे आता आपल्याला याच प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आपण मसाला वांग्याची रेसिपी बघितली आहे, सगळ्यांचा छान रिस्पॉन्स आला त्या रेसिपीसाठी, म्हणून म्हणलं चला आज खाऱ्या वांग्याची रेसिपी बनवूया. आता सगळे वांगे आपण असे कट करून घेतलेले आहेत. आता वांग्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊ. त्यासाठी शेंगदाणे आधीच भाजलेले होते, त्याच्यामुळे दाखवले नाही. शेंगदाणे, मिरची, खोबरं, धने, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळंच टाकून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मस्त बघा सगळं बारीक झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ तर सगळं सारण, आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ, चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, नंतर थोडीशी तेलाची धार आणि हळद टाकून घ्यायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर आता वांग्यामध्ये आपण भरून घेऊ. तर छान असं दाबून दाबून सारण भरून घ्यायचं आहे. सगळ्याच वांग्यामध्ये अशाच प्रकारे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि थोडंसं सारण शिल्लक पण ठेवायचं आहे आपल्याला फोडणीसाठी. तर बघा मी ठेवलेलं आहे थोडंसं शिल्लक, सगळं भरून आपल्याला ते उरलं होतं आणि असं बी थोडंसं जास्त बनवायचं कारण की राहिलं पाहिजे. मग कढईमध्ये आपण 2 चमचे 2 पळ्यात तेल टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि नंतर आपलं जे थोडं ठेवलेलं सारण आहे ते टाकून घ्यायचं. ते थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये सारण काढलेलं आहे थोडंफार राहतं ना, ते थोडंसं पाणी आपल्याला त्याचं विसळून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता सगळे भरलेले वांगे आपल्याला एक एक करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सगळे वांगे अशाच प्रकारे सगळे टाकून घ्यायचे.
मस्त असं आपलं खारं वांगं तयार होतं बघा. खरंच खूप छान असं लागतं. ज्वारीची भाकर किंवा चपाती दोन्ही बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता ह्याला थोडंसं आपण झाकून घेऊ, म्हणजे वांगे छान वाफळले जातात. थोडंसं झाकून वांगे वाफळ बघा, उकळी फुटली, छान वाफळलेत आपले वांगे. मस्त साईडला तुम्हाला छान असं तेल आलेलं पण दिसत असं ना. खूप चविष्ट असं हे खारं वांगं होतं. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. छान असं शिजलेलं आहे आपलं वांगं, मऊ पण छान झालेलं आहे. बघा कशी मस्त असं तेल पण सुटलेलं आहे त्याला. अशाच आपल्या नवनवीन साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपलं चॅनल नवीन असल्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला गरज आहे. नक्कीच तुम्ही सगळे सपोर्ट कराल. अशाच साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी आपल्या रोज या चॅनलवरती येत असतात, नक्कीच तुम्ही बघा. मस्त आपलं बघा खारं वांगं तयार आहे. धन्यवाद.